खाली बसतो, इमानदारीनं काम करतो. तू देवेंद्र फडणवीस खाली बसला म्हणून पाप करायला का? दोन्ही टांगड्याच्या मध्ये बसला, देवेंद्र फडणवीस खाली बसला म्हणजे काय? सावलीला जरी तू त्यांच्या असला, पक्षाच्या पक्षाच्या जरी सावलीला असला तू, त्याचा अर्थ असा तुम्ही दुसरा अर्थ काढता, हा मग मी त्याला काय करू शकत नाही. म्हणजे सावलीला बसला असं म्हणतोय मी, कुणाच्या चटक्यात सावलीला बसला त्याचा अर्थ वेगळा काढत नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणजे पक्ष आहे आणि देवेंद्र फडणवीस खाली बसला म्हणजे त्याच्या सावलीला बसला. स्पष्टीकरण करून सांगतो लगेच, कारण तुम्हाला वेगळेच नाद आहेत. हा, त्याच्यामुळे त्याचा अर्थ तुम्ही तिसराच घेता. तू सावलीला बसला म्हणून मस्तीत येऊ नको. हा, दरेकर मस्तीत नाही यायचं, हा अजिबात नाही यायचं. मस्ती मागात पडन पक्षाला सगळ्या, तुझी मस्ती सत्तेची मस्ती मागात पडन. मी पुतळ्याखाली बसून जातीचं काम करतोय आणि जातीला काही ना काहीतरी मिळून दिले. मी उद्या बी मेलो तरी मी काही ना काहीतरी समाजाला दिलंय आणि माझं आयुष्य सत्कारणे लागले, माझं जीवन सत्कारणे लागले. समाजाला काही ना काहीतरी मी आरक्षण देऊ शकलो, काही ना काहीतरी लढू शकलो, त्यांची एकजूट करू शकलोय, त्यांच्या लेकरांना न्याय देऊ शकलोय, समाजाची ताकद वाढविली. तुम्हाला पक्षातल्या सगळ्या राजकारण्याला ते लोक माझे गोरगरीब दबत होते, भेट होते, तुम्हाला कोणाला गिनीत नाहीत आता पाचही पक्षातल्याला ते साही पक्षातल्याला पावर आली माझ्या मराठा समाजात. तुझ्यासारखं बसून अशा काड्या नाही लावत. आणि देवेंद्र फडणवीसचा आम्हाला काही राग नाही. तो दुसरा प्रश्न काय त्याचा?
तुमच्या मराठा समाजाला राजकारणात ओढू नका, राजकीय वास यायला लागला.
आणि मग बधीर डोकं झालेलं आहे का तुझं बाबा? चेक करून घे ना. आमच्याकडे डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरकडे यायला तयार आहे आम्ही तुला. आम्ही काय सांगतो, राजकारणात आम्हाला जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला नाही, आमचं आम्हाला द्या. देवेंद्र फडणवीसला आम्ही शत्रू नाही मानलं कधी, बार बार सांगितलंय. आता तू अभियान राबितो म्हणल्यावर तू खोटंच बोलणार आहे, आता शंभर टक्के खोटं बोलणार आहे. आणि तू काय मराठा समाजासाठी केलं चांगलं माहिती. हा हा क्रांती मोर्चातला अर्ध्या समन्वयकात वाटलं करून टाकलंस, पुरा क्रांती मोर्चा ठोक मोर्चा मोडीला तू दोन्ही बी. हा वाटोळं करून टाकलं सगळं मराठा समाजाचं. काय योजना दिल्यावर काय याचे ज्या आधी संख्या पदा निर्माण केले त्या भांबेरीच्या आंदोलनाच्या वेळेस झालेत. पुरं सेटिंग बुक आहे आमच्याजवळ. काय सांगू तू उगा आपलं काय केलं समाजासाठी, काय नाही केलं. तुझं तू दुरंटी केलं फक्त. इकडे बँकेत घोटाळा केला म्हणून तुला जगायचं होतं, तो कुटुंब सगळं उघड्यावर पडलं असतं, म्हणून त्याने उपकार केला त्या देवेंद्र फडणवीसने तुझ्यावर आणि तुला आमदार केलं. त्याच्यात बीडचा बी एक आहे आमदार त्या घोटाळ्यात. तुझं कुटुंब त्यांनी वाचिलं म्हणून तुला आता मराठ्याच्या विरोधात बोल नाही, कारण ते सरळ तिकडून म्हणतोय तुझं घर वाचिलं आणि मी आता, तर आता तू मराठ्याचा आहे, मी बोलल्यावर मला इतर समाजाचा म्हणते, तू बोल म्हणून तुला भोकायला लावले आणि तू ते आता उपकार फेडायला लागला. तो एक उपकार फक्त समाजाचे नाही, तू तुला जेलमधून जाण्यापासून त्यांनी वाचिलं म्हणून ते तू मराठ्यावर बोलायला लागला आता तू. फक्त ते तो कुटुंब वाचविलं त्यांनी म्हणून तू भाजप कोण बोलायला लागला, पण मी आणि माझा समाज आम्ही दोघं पण मराठा समाज मोठा करायला लागलो, मराठा समाज वाचवायला लागलो समाजन मी. तू फक्त भाजप वाचायला, देवेंद्र फडणवीस वाचायला लागला. का वाचवायला? तर तुला जेलपासून जाण्यापासून त्यांनी वाचवलं म्हणून. आणि तू उगा आता पुढचे रानले हाणू नको का दरेकर, तू उगा रान हाणू नको आता. तू आता इथं स्टॉप केलं तर बरं होईल. हा, तो अभियान मराठ्यांच्या डोक्यात आलं, तू उद्या सकाळपासून काय करणार किंवा आजच काय करणार, जसं जसं बोलून तस तसा भडका आता भाजपाच्या विरोधात वाढन नाराजीचा, तसा तसा आता नाराजीचा भडका भाजप विरोध, फडणवीस विरोधात, तो ह्या विरोधात वाढणार आहे आता नाराजीचा भडका. त्यामुळे तू शानाटला आता शांत होय. तू जर आता वाढीत राहिला तर भाजपमधले मराठे तुला तो अंगावर आलेले दिसते. बघा मी काय सांगतोय. हा, गावागावात जिल्ह्या जिल्ह्यात देवेंद्र फडणवीसवर सुद्धा भाजपचेच मराठे अंगावर येतील आता. त्यामुळे तू जरा धीर धर, नको येड्यावून करू. वाचले असते तो तो घर जेलमध्ये जाण्यापासून, तो हे लेकरं, आमच्या लेकरांचं नको वाटोळ करू. तो काय अभियान आहे ना, त्याला ट्रॅप म्हणतो आम्ही, बदनाम करण्याचा मला माझ्या समाजाला, किंवा तो पत्रकार परिषदा घ्यायला लावणार, तो बऱ्याच घ्यायला लावल्या तिथून मागं. ही ट्रॅप आहे ना, तो अभियान तो सुरू केलं की करणारा सुद्धा मराठ्याला सामोरं जायचं आणि तुला सुद्धा.
पुढे म्हणतायत की जरा जरांगेंना आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा नाही, राजकीय.
पुढं म्हणलाच का?